आध्यात्मिक आघाडीचे अक्षय महाराज भोसले आपल्या बरोबर आहेत. महाराज, काय सांगाल, उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस आहे.
खरं तर शिवसेना मुख्य नेते तथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे महाराष्ट्रातल्या सगळ्या वारकऱ्यांचे नेते म्हणून बघितले जातं. कधीही आध्यात्मिक क्षेत्रात कुठलीही अडचण येऊ द्या, धर्माकरता खंबीरपणे उभा राहणारं नेतृत्व, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर चालणारं नेतृत्व म्हणून आज संपूर्ण वारकरी संप्रदाय नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातलं आध्यात्मिक क्षेत्र हे एकनाथ शिंदेकडे अत्यंत आदरानं आणि काहीतरी अपेक्षेनं पाहत असतं की धर्माकरता काम करताना हा राजा आपल्या मागे उभा आहे. त्या अनुषंगानं उपमुख्यमंत्री महोदयांचा जो काही वाढदिवस आहे तो आध्यात्मिकरित्या साजरा केला जावा, एक वेगळा आयाम, वेगळा आदर्श. कारण की आपण बऱ्याचदा बघत असतो मोठे बॅनर्स असतात, पार्ट्या असतात, अमुक असतं, पण एक वेगळ्या अनुषंगानं काय साजरं करता येईल. तर ज्यावेळी सगळ्या साधू संतांशी चर्चा केली तर सगळ्या साधू संतांनी ठरवलं की साहेबांकडनं काहीतरी आपण करण्यापेक्षा आपण त्यांच्याकरता काहीतरी करण्याची योग्य वेळ आहे. त्यामुळे शिवसेना आध्यात्मिक सेनेच्या माध्यमातून श्री एकनाथ आध्यात्मिक सेवा वर्ष म्हणून संपूर्ण वर्ष साजरा करतोय. याच्यामध्ये 10 सूत्रांचा कार्यक्रम आहे. पहिला आहे ते अर्थात आध्यात्मिक क्षेत्राकरता जे काही कीर्तनकार असतील किंवा जे काही सेवाव्रती असतील, काही संत असतील, जे काम करतात त्यांच्याकरता रुपये 5 लक्षाचा आपण अपघाती विमा अर्थात श्री एकनाथ अपघाती विमा कवच आपण त्यांच्याकरता देतोय. राज्यातील जवळपास 23,000 ग्रामपंचायतींमध्ये आपण ज्या काही आहेत प्रत्येकी 2 अशा आपण प्रत्येक तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, विभागस्तरीय आणि अंतिम फेरी अशा राज्यस्तरीय भजन स्पर्धा घेतोय. या अनुषंगानं प्रत्येक तालुक्याने ह्या 1000-2000 लोकांची मोठे मेळावे होतील, लोकांच्या अडीअडचणी आम्हाला समजतील. साहेबांचे ते वाक्य होतं त्याचं म्हणतात की कुठल्याही साधू संताला मंत्रालयाची पायरी चढावी लागू नये. त्या अनुषंगानं प्रत्येक लोकांपर्यंत संपर्क होईल, त्यांच्या अडीअडचणी कळतील. तिसरं आहे ते अर्थात शालेय जीवनापासून लोकांवरती संस्कार होणं अपेक्षित आहे. मग आध्यात्मिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परंपरा लोकांपर्यंत जाण्याकरता 1000 कीर्तनकारांचा समावेश असणारी ही आम्ही एक ई प्रणालीद्वारे ज्ञानपीठ गुरुकुलमच्या माध्यमातून आपण 60,000 मुलांना ऑनलाईन माध्यमातून शिक्षण देतोय. 6,000 मंदिरांचा आपण संपर्क केला, त्यातल्या 2,500 मंदिरांचा आपला संपर्क मुळात झालेला आहे. त्यामध्ये 2,500 मंदिरामध्ये आपण प्रत्येक एकादशीला किंवा 9 तारखेला त्यांच्या वाढदिवसाच्या अनुषंगाने आपण म्हणतो की शिवसेना पक्षात एक ब्रीदवाक्य आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. या अनुषंगाने या कीर्तनामध्ये 80% संपूर्ण अध्यात्म असेल आणि 20% मात्र शासनाने लोकहिताकरता, लोककल्याणकारी ज्या काही योजना राबवल्यात त्या योजनांची माहिती लोकांपर्यंत जाण्याकरता आपण कटिबद्ध आहोत. आणि असे मग नानाविध उपक्रम आहे विशेषत्वानं, आणि ही सगळी माहिती आपण तोंडी ऐकत असतो, बऱ्याचदा व्हिडिओ पाहत असतो, पण लेखी स्वरूपात मिळण्याकरता धर्मवीर
मुंबई महानगरपालिकेच्या अगोदरच सामन्यासारखं एक मुखपत्र उदयास येतंय. काय आहे ते मुखपत्र आणि कधी त्याचं अनावरण आहे?
खरं तर कोणाशी स्पर्धा करावी असं आमचं बिलकुल मत नाही, कारण की स्पर्धक देखील आपल्या तोडीचा असावा लागतो. त्या अनुषंगानं शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेच्या वतीनं एक मुखपत्र आम्ही सुरू करतोय, ते अर्थात धर्मवीर नावाचं असेल, ज्यामध्ये संस्कृती, समर्पण, प्रेरणा आणि खरं एकंदर या सगळ्याच्या अनुषंगानं लोकांपर्यंत एक ऑथेंटिक प्रॉपर माहिती गेली पाहिजे. लोकांना अनेकदा माहिती असते पण ती संपूर्ण माहिती नसते. त्या अनुषंगानं आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे काही निर्णय घेतलेत, ज्या काही शासकीय योजना आहेत त्या सगळ्यांची माहिती असेल, पक्षीय संघटना त्या अनुषंगाने माहिती असेल आणि आध्यात्मिक विषयांची माहिती असेल, एक संयुक्तिक मासिक धर्मवीर नावाचं शिवसेना आध्यात्मिक सेना उद्या त्याचं बोधचिन्हाचं अनावरण होईल आणि मग ते प्रारंभ होईल.
नक्कीच आपण बघितलं तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मुंबईमध्ये नवीन मुखपत्र जे आहे, जे धर्मवीर नावाचं, ते आता लवकरच मुंबईमध्ये त्याचं अनावरण होणार आहे, असं आता अक्षय महाराज भोसले यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. माऊली डांगे, pudhari news, pandharpur.